या ठिकाणी हा पापड तुम्ही बघू शकता, अगदी तेलामध्ये टाकताबरोबरच चौपट ते पाचपट असा फुललेला आहे. नमस्कार, आजची आपली recipe आहे तांदळाच्या पिठाचे पळी पापड. तर या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता हे पापड किती छान मस्त फुलून तयार होत आहे. अजिबात तेलकट हे पापड होत नाही आणि पापडाचा आवाज तुम्ही ऐकू शकता, किती छान मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत हे पापड बनवून तयार झालेले आहे. पापड म्हणाल तर पापड अगदी छान मस्त ट्रान्सपरंट काचेसारखे असे बनवून तयार झालेले आहेत. एकही पापड कुठेही फाटलेला नाही आहे किंवा चिरलेला नाही आहे. अगदी छान मस्त परफेक्ट असे हे आपले पापड बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तांदळाच्या पिठाचे पळी पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. रेग्युलर भाकरीचं पीठ या ठिकाणी वापरलं तरीही चालेल. तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून ते फॅनखालीच आपल्याला एक दिवस सुकवून घ्यायचे आहे आणि छान असे बारीक दळून आणायचे आहेत. तर या ठिकाणी बघा, एक वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला पाण्यामध्ये छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ घेत असताना पीठ आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे, म्हणजेच आपला पाण्याचा अंदाज चुकणार नाही. ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच भांड्याने आपल्याला या ठिकाणी पाणी मोजून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पीठ मी पाण्यामध्ये छान मस्त मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेला आहे. दोन वाटी पाणी आपण सुरुवातीला पिठामध्ये टाकून घेतलेलं होतं. त्यानंतर परत मी यामध्ये दोन वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी टोटल चार वाटी एवढं पाणी पीठ भिजवण्याकरिता मला लागलेलं आहे. पापडाचं हे पीठ भिजवत असताना यामध्ये आपल्याला अजिबात गाठी किंवा गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, छान मस्त एकसारखं असं हे पीठ भिजवून तयार झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, पीठ शिजवण्यासाठी मी एक जाडतळाचं पातेलं गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही एखादी जाडतळाची कढईसुद्धा वापरून घेऊ शकता. यामध्ये आपल्याला बरोबर पाच वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर खाली आपण चार वाटी पाणी एवढं पीठ भिजवण्यासाठी वापरलेलं होतं. त्यानंतर परत पातेल्यामध्ये पाच वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला खळखळून उकळून घ्यायचं आहे. तर त्याआधी यामध्ये बघा मी दोन चमचे एवढे पांढरे तीळ यामध्ये टाकून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर पोहे खाण्याच्या अर्धा चमचा एवढा आपल्याला पापड खार यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पातेल्यावरती झाकण ठेवून खळखळून या पाण्याची आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्याला छान मस्त खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये ओवा जिरे सुद्धा टाकून घेऊ शकता. आता जे तांदळाचं पीठ आपण भिजवून घेतलेलं होतं ते पीठ आपल्याला चमच्याने छान व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका हातामध्ये आपल्याला चमचा घ्यायचा आहे आणि एका हाताने अगदी थोडं थोडं करत हे पीठ आपल्याला या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पीठ पाण्यामध्ये टाकत असतानाच आपल्याला एका हाताने चमच्याने हे पीठ मिक्स करत राहायचं आहे आणि या ठिकाणी गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे, म्हणजेच पिठामध्ये अजिबात गाठी किंवा गुठळ्या बनणार नाहीत. पीठ थोडंसं दाटसर होईपर्यंत आपल्याला हे छान एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. अजिबात कुठेही आपल्याला हे पीठ असं सोडायचं नाही आहे.
पीठ टाकून घेतल्यानंतर या ठिकाणी मी गॅसची फ्लेम मध्यम करून घेतली आणि मध्यम आचेवरती तुम्ही बघू शकता पीठ घट्ट होईपर्यंत मी छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. हलवतच राहायचं आहे आपल्याला हे पीठ. आता व्हिडिओमध्ये तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, पीठ छान असं दाटसर झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला छान व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. पातेल्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती आपल्याला हे पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. पीठ शिजत असताना प्रत्येक पाच मिनिटांनी आपल्याला या पातेल्यावरचं झाकण काढून पीठ छान असं चमच्याने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजेच पीठ जे आहे ते उतू जाणार नाही किंवा पातेल्याच्या बाहेर येणार नाही. तर या ठिकाणी पापडाचं हे पीठ शिजण्यासाठी बरोबर मला पंचवीस मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे. मंद आचेवरती पंचवीस मिनिटे एवढं हे पीठ मी शिजवून घेतलेलं आहे. पीठ शिजल्यानंतर तुम्ही पिठाची क्वांटिटीसुद्धा बघू शकता, अगदी थोडीफार कमीसुद्धा झालेली आहे आणि पिठाला एक वेगळी चमकसुद्धा आलेली आहे. अगदी ट्रान्सपरंट असं हे पीठ शिजल्यानंतर बनवून तयार झालेलं आहे. आता पीठ शिजलं की नाही हे कसं चेक करायचं, त्यासाठी या ठिकाणी बघा मी एक वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला एक दोन थेंब या पिठाचे टाकून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये हे पीठ टाकल्यानंतर अजिबात विरघळलेलं नाही आहे, अगदी छान मस्त पाण्यावरती तरंगत आहे. याचाच अर्थ आपलं पीठ परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे, अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. यापेक्षा जास्त हे पीठ आपल्याला शिजवायचं नाही आहे, नाहीतर खूप जास्त घट्ट हे पीठ होईल आणि आपल्याला पापड याचे घालता येणार नाहीत. पीठ गरम असतानाच आपल्याला पटापट याचे पापड टाकून घ्यायचे आहेत, नाहीतर पीठ थंड झाल्यानंतर याचे व्यवस्थित असे पापड घालता येत नाहीत. त्यानंतर या ठिकाणी बघा आता पापड टाकण्यासाठी मी एक प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला पापड टाकून घ्यायचे आहेत. तर खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड आपल्याला हे पापड टाकायचे नाही आहेत. सुरुवातीला हे पापड आपल्याला थोडे जाड वाटत असले तरी सुकल्यानंतर अगदी पातळ असे हे पापड बनवून तयार होतात, अगदी ट्रान्सपरंट असे पापड बनवून तयार होतात. तर बघा आवडीनुसार आपल्याला याचे पापड टाकून घ्यायचे आहेत, लहान मोठे मी मध्यम आकाराचे या ठिकाणी पापड टाकून घेत आहे. अगदी चमच्यामध्ये येईल एवढं पीठ घ्यायचं आणि थोडंसं चमच्याने पसरून घ्यायचं, तर खूप छान मस्त असे हे पापड बनवून तयार होतात. पापड तुम्ही उन्हामध्ये सुकवून घेऊ शकता किंवा फॅनच्या हवेमध्ये सुद्धा हे पापड एका दिवसामध्ये छान असे वाळले जातात. या ठिकाणी मी घरामध्येच फॅनच्या हवेखाली हे पापड छान असे सुकवून घेणार आहे. या ठिकाणी प्लास्टिकच्या पेपरला मी अजिबात एक थेंबही तेल लावलेलं नाहीये, तरी हे पापड व्यवस्थित असे निघले जातात, कारण आपलं पीठ अगदी व्यवस्थित परफेक्ट असं शिजल्या गेलेलं आहे, त्यामुळे एकही पापड प्लास्टिकच्या पेपरला चिकटत नाही. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता सगळेच पापड मी एकसारख्याच पद्धतीने घालून घेत आहे. तर घेतलेल्या एक वाटी पिठामध्ये या ठिकाणी माझे अठ्ठावीस ते तीस एवढे पापड बनवून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असे पापड घातले गेलेले आहेत. या पापडांना मी घरामध्येच फॅनखाली दोन दिवस छान कडकडीत असं वाळवून घेतलेलं आहे. त्यानंतर एक ते दोन तास याला ऊन देऊन घ्यायचं आहे, म्हणजेच हे पापड वर्षभर आरामात टिकले जातात. या ठिकाणी हे पापड बनवण्यासाठी आपण एक थेंबही तेलाचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे पापड अगदी वर्षभर ठेवले तरी पापडांना अजिबात वास येत नाही. तर तुम्ही बघू शकता छान मस्त अगदी काचेसारखे ट्रान्सपरंट असे आपले हे पापड बनवून तयार झालेले आहेत. यापैकी मी तुम्हाला काही पापड तळून सुद्धा दाखवते.
तर पापड तळण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला पापड टाकून घ्यायचा आहे आणि झाऱ्याने थोडासा त्याला प्रेस करून घ्यायचा आहे. अगदी तेलामध्ये पापड टाकताबरोबरच पाच ते दहा सेकंदामध्ये आपला पापड तळून तयार होतो. तिप्पट ते चौपट असे हे पापड फुलतात. तर तुम्ही बघू शकता पापडांना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि अतिशय खुसखुशीत असे हे पापड बनवून तयार झालेले आहेत. पापड अजिबात तेलकट होत नाही आणि छान अगदी कमीत कमी तेलामध्ये हे पापड तळून होतात. तर चला तर मग तुम्हाला आजची ही तांदळाच्या पिठाच्या पळी पापडाची recipe कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.